सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर आता दिवाळीला जे काही 3000 रुपयाची रक्कम या लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे, तर त्यामध्ये कोणत्या महिला पात्र ठरलेल्या आहेत व कोणत्या महिलांच्या खात्यात 3000 रुपये जे काही आता जमा होईल, तर त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर इथं तुम्ही लाईव्ह प्रूफ बघू शकता, जे काही 3000 रुपयाची जे काही रक्कम आहे ते दिवाळीला फक्त याच महिलांना मिळणार आहे. तर ते महिला कोणत्या आहेत व कशा प्रकारे तुम्हाला पैसे याचे मिळणार की नाही ते कशा प्रकारे पाहायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर दिवाळीला जे काही लाडक्या बहिणींना मिळणार आता 3000 रुपये, फक्त या पात्र महिलांना जे काही 3000 रुपयाची रक्कम आहे तिथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता आपण पाहणार आहे कशा प्रकारे यांना ज्या काही याचा लाभ मिळणार आहे. तर सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर आता यामध्ये जे काही पात्र महिला ठरलेल्या आहेत, तर ज्या महिलांना अधिकही पैसे जर तुमच्या बँक खात्यात जर जमा झालेले नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, स्टेटस कशा प्रकारे चेक करायचे आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर दिवाळीला जे काही आता सर्वात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे, तर दिवाळीला जे काही 3000 रुपयाची रक्कम DBTच्या माध्यमातून या महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर त्यामध्ये पात्र आणि अपात्रता तुम्ही जे इथून सुद्धा चेक करू शकता. तर सर्वात पहिले तुम्ही जर यासाठी जर फॉर्म भरलेला नसेल व फॉर्ममध्ये जर काही त्रुटी आलेली असेल तर त्यासाठी पुन्हा अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, रिसबमिट कशा प्रकारे करायचं आहे, त्यानंतर फॉर्म ऑनलाईन करायचं की ऑफलाईन हे सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर योजनेची माहिती यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही आवश्यक कागदपत्रे जे की आता इथं पोर्टल अपडेट झालेलं आहे लेटेस्टमध्ये, तर यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. जे काही आदिवास प्रमाणपत्राच्या जागी तुम्ही 15 वर्ष जुन्याचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला कोणतंही एक लावलं तरी चालेल. त्याचप्रमाणे इथं ज्या तुम्हाला तुमचं आधार कार्ड लावायचं आहे, उत्पन्नाचा जर दाखला नसेल, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड सुद्धा तुम्ही इथून देऊ शकता. त्यानंतर तुमचं बँकेचं पासबुक, त्यानंतर एक फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. तर आता आपण चेक करणार आहे कशा प्रकारे जे आहे तुम्हाला याचे पैसे मिळणार की नाही. तर सर्वात पहिले जे की ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेले आहेत तर अशाने सर्वांनी लॉग इन करायचं आहे. तर इथं तुम्हाला अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या कोणाचा तुम्ही फॉर्म भरलेला आहात त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला कॅप्चा येईल, ते कॅप्चा टाकायचं आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे पासवर्ड. आता भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की पासवर्डमध्ये काय टाकायचं आहे. तर पासवर्ड जर तुम्हाला लक्षात येत नसेल तर तुम्हाला इथं फॉरगेट पासवर्ड म्हणून एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला जे की तुम्ही फॉर्म भरता वेळी जे की मोबाईल नंबर टाकला होता ते मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला याचा जो काही पासवर्ड आहे ते इथं मिळून जाईल. तर मी जे आहे इथं मोबाईल नंबर आणि पासवर्ड आणि इथं कॅप्चा जे आहे जसेच्या तसा तुम्हाला इथं कॅप्चा जे टाकायचा आहे, कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. तर आपण जे इथून कॅप्चा जे इथं एंटर करून घेऊया. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून लॉग इन या ऑप्शनवरती मी क्लिक करणार आहे.
त्यानंतर मोबाईल नंबर आणि कॅप्चा आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला लॉग इन सक्सेस तुम्हाला अशा प्रकारचे दिसेल. तर आता आपली ID इथं लॉग इन झालेली आहेत. तर जी की पात्र महिला यामध्ये कोणत्या पात्र महिला ठरलेल्या आहेत जी की दिवाळीला त्यांच्या खात्यात 3000 रुपयाची रक्कम DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. तर तुमच्या फॉर्मच्या समोर काय दाखवत आहे ते नक्की सांगा. तर इथं तुम्हाला जे काही फॉर्म भरलेले आहेत तर ज्यांनी ॲप्लिकेशनच्या माध्यमातून भरलेले आहेत तर त्यांनी ॲप्लिकेशनमध्ये जाऊन चेक करायचे आहे. ॲप्लिकेशन यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जे काही फॉर्म आहे तिथं ओपन झालेले आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता तर ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत. त्यानंतर इथं एक तुम्हाला आयकॉन दिसेल ॲक्शन्स म्हणून, या ॲक्शनवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे की पेंडिंग आहे म्हणजे इथं तुम्हाला अप्रुव्हल मिळालेलं आहे. तर ज्यांचे इथं तुम्ही बघू शकता त्यानंतर इथं ज्यांना अप्रुव्हल मिळालेलं आहे तर अशा सर्व महिलांच्या खात्यात दिवाळीला जे काही 3000 रुपयाची रक्कम या बँक खात्यामध्ये त्यांच्या जमा करण्यात येईल. त्यानंतर ज्यांचे फॉर्म इथून रिजेक्ट झालेले आहेत तर इथं बघू शकता तुम्ही यांचा जो काही फॉर्म आहे त्या महिलेचा रिजेक्ट झालेला आहे. तर लवकरात लवकर तुम्ही अशा प्रकारे चेक करून घ्या. त्यानंतर ज्या महिलांना अधिक पैसे जर जमा झालेले नसेल तर तुम्ही तुमचं जे काही DBTचं स्टेटस जे आहे चेक करायचं आहे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही, त्या DBTच्या माध्यमातून पैसे जे त्यांच्या बँक खात्यात जमा होते. त्यानंतर जर तुमच्या DBT link नसेल तर NPCI एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला आता ज्या क्लिक करायचं आहे. तर याच्या माध्यमातून ज्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही म्हणजे आधार लिंक नाही किंवा तुम्ही इंडियन पोस्ट बँकेचं किंवा एअरटेल पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या तर येत्या 24 तासांमध्ये त्याचे जे काही DBT link होऊन जाईल. त्यानंतर 72 तासाच्या आत तुम्हाला तुमचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे ते 100% तुमच्या बँक खात्यात तिथं जमा होईल. तर त्या संदर्भात जर काही अडचण असेल, अधिक त्याचे जे काही पैसे जर तुम्हाला मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कन्झ्युमर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला एक खाली एक ऑप्शन येईल. तर इथं तुम्ही बघू शकता BA त्याचा जे काही शॉर्ट फॉर्म आहे BASC या ऑप्शनवरती तुम्हाला जे क्लिक करायचं आहे. तर इथून सर्व बँकेचे जे काही तुम्ही DBT इथून जे लिंक करू शकता. तर जर तुमचं स्टेट बँकेचं असेल, सेंट्रल बँकेचं असेल, bank of Maharashtra, bank of Baroda, जे काही कोणत्या बँकेचं असेल तर तुम्ही इथून जे डायरेक्टली त्यामध्ये लिंक करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला चेक करायचं असेल की तुमचं जे काही बँक पासबुकला DBT active आहे की इनॲक्टिव्ह आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून इथून चेक करू शकता. त्यावरती सुद्धा माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसेल. तर इथं तुम्हाला सेंडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमची जी काही बँक आहे तर इथं जे आहे आपण फक्त डेमोसाठी टाकलेलं आहे. तर इथं भरपूर बँका इथं आलेल्या आहेत. तर एखादी तुमची जी काही बँक आहे बँक सिलेक्ट करा. फ्रेश इथं सेंडिंग करायची आहे. तुमचा दोन्ही इकडे अकाउंट नंबर सेमच अकाउंट नंबर टाकायचा आहे. टर्म अँड कंडिशन दोन्ही इकडे ॲक्सेप्ट करायचे आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर कॅप्चा येईल. प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर तुमच्या आधारला जे काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल. OTP टाकल्यानंतर तुमची DBT इथून लिंक होऊन जाईल.
तर आता इथं तुम्हाला टाकायचं आहे चेक आधार स्टेटस असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिले जे लिंक येईल चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर जे की आता दिवाळीला यांच्या खात्यात पैसे जमा होईल तर DBT लवकरात चेक करून घ्या. तर इथं आल्यानंतर पुन्हा तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता ज्या कोणाचं महिलेचं चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. कॅप्चा रिफ्रेश केल्यानंतर इथून जे आहे तुम्ही हर प्रत्येक बारीने जे कॅप्चा इथून रिफ्रेश करून इथं टाकायचं आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर इथं तुम्हाला लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ते इथं कॅपिटल स्मॉल जसंच्या तसं तुम्हाला इथं जे आहे टाकायचं आहे. कॅप्चा टाकल्यानंतर इथं आपण आधार नंबरसुद्धा टाकून घेऊया. तर आपण आधार नंबर टाकलेला आहे, कॅप्चासुद्धा टाकलेला आहे. लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती आम्ही आता क्लिक करणार आहे. तर इथं लाईव्ह जे आहे तुम्ही बघू शकता जे काही OTP आहे ते आता जे की यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर त्यांची प्रोफाईलच्या माध्यमातून ती यांच्या माध्यमातून त्यांचं आधार कार्डसुद्धा इथून डाउनलोड करू शकतात. त्याचप्रमाणे इथून जे आहे OTP आता सेंड झालेला आहे, तर थोडा वेट करा इथं OTPसाठी. त्यानंतर जर लाडकी बहीण योजनेचा पहिला इन्स्टॉलमेंट, सेकंड, थर्ड, फोर्थ, त्यानंतर अधिकही त्यांची जर एकही हप्ता जर जमा झालेला नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर OTP इथं सेंड झालेले आहेत. तर OTP आल्यानंतर आपल्याला इथं OTP enter करायचा आहे. तर इथं लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर इथं आपण कॉपी करून इथं जे आहे डायरेक्ट पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर लॉग इन ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर यांची जी काही प्रोफाईल आहे ती इथं फोटो वगैरे त्यांचा दिसेल, ज्या कोणाचा तुम्ही चेक करत आहात. तर इथं राईट साईडला तुम्ही इथं बघू शकता bank seeding status, click here to find your bank seeding status या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो, जे की आता इथं तुमची जी काही बँक पासबुक आहे ती ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे, तर ॲक्टिव्ह कशा प्रकारे करायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेले नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्यानंतर इथं जी काही कोणती बँक ॲक्टिव्ह आहे ते तुम्हाला इथं शो करून जाईल. तर इथं तुम्ही बघू शकता जी की बँक आहे. तर आता जे काही तुम्हाला पहिलेच व्हिडिओच्या पहिलेच सांगितलेलं आहे की जर तुम्ही एअरटेल पेमेंट बँकचं खातं उघडलं तर लवकरच DBT link होऊन जाईल 24 तासाच्या आत. तर इथं तुम्ही बघू शकता DBTसुद्धा लिंक झालेलं आहे, ॲक्टिव्ह आहे. जे की आता जर यांना जर हे जर शेतकरी असेल व यांचे जर घरचे म्हणजे जर महिला असेल तर जर त्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळत असेल तर त्यांचे जे काही पैसे आहेत म्हणजे सर्व शेतकरी बांधवांचे जे काही पैसे आहेत जर त्यांना DBTच्या माध्यमातून जर पैसे मिळत असतील तर याच बँक खात्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता तुमची बँक ॲक्टिव्ह आहे की नाही. त्याचप्रमाणे जर तुमच्या लाडकी बहीण योजनेचा तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल व तुमच्या बँकच्या जागी इथं इनॲक्टिव्ह दिसत असेल तर तुम्हाला पैसे इथं मिळणार नाही. लवकरात लवकर Airtel payment bank, post office असं कोणत्याही बँकेचं खाते उघडा जेणेकरून त्याच्याला DBT link होईल लवकर.
त्यानंतर इथं त्यांचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहेत? एअरटेल पेमेंट बँकमध्ये. तर यांनी जे आहे याची जी काही एअरटेल पेमेंट बँकची फास्ट सर्व्हिस आहे, म्हणजे DBT लवकर लिंक होते. तर दुसऱ्या जर बँकेचं म्हटलं तर इथं ज्या थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो, 1 किंवा 2 दिवसाचा कालावधी. पण एअरटेल पेमेंट बँकला लगेच ऑप्शन आहे, जेणेकरून याची जी काही DBT आहे ती लवकर लिंक होते. तर या संदर्भात काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचप्रमाणे अधिकही जर लाडकी बहीण योजनाचा जो काही फॉर्म आहे ते जर भरलेला नसेल तर तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते आता नेऊन सबमिट करायचा आहे. तर या संदर्भात जर काही अडचणी असतील व लाडकी बहीण योजनेचे जे काही 3000 रुपयाची रक्कम आहे तर येत्या दिवाळीला सरसकट सर्व महिलांच्या बँक खात्यात जे काही उर्वरित राहिलेले आहेत तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व असेच नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि या लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.